Hello मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. मी चाललो आहे माझ्या शेताकडे, तर तुम्हाला दाखवतो बघा शेत. सकाळचे 10 10:30 वाजलेले आहेत. किती मस्त ऊन निघाले बघा, खूप मस्त चमकालेलं आहे. माझ्या बाजूला हरभरा आहे, तंबाखू आहे आणि हे वाला हरभरा आहे, आपला नाही लोकांचा आहे. मी तुम्हाला आपलं हरभरा <clears throat> दाखवतो. हरभरा आहे, भुईमुग लावलेला आहे आता. ते तुम्हाला इथं समोर आपले रोड आहे, <clears throat> highway road आहे. मग इथून त्या रोडपासून थोडंसं 2 एकरमध्ये जावं लागते आपल्या शेताला जाण्यासाठी. दुसऱ्याचं शेत आहे, दुसऱ्या शेतातून आपल्या शेताला जावं लागतं. विषय असा आहे की मी घेतलो माझ्या कामावर सुट्टी. खूप दिवस झाला सुट्टी घेतलो नव्हतो, बोर होऊ लागलो होतो, त्यामुळे मी सुट्टी घेतलो. सुट्टी घेऊन आज सकाळी आलो जेवण बिवण करून फिरण्यासाठी. शेताकडे जाऊन बघा निघालो आहे आता शेताकडे. मला तूर आणि हरभरा दाखवतो बघा. हे बघा हरभरा आहे, हे वाली तूर बघा. हे तुरीमध्ये हरभरा लावल्यामुळे हरभराची वाढ झाली नाही, कारण ही तूर खूप मोठी असते. ह्या तुरीच्या सावलीमुळे हरभराची वाढ झाली नाही, त्यामुळे हरभरा खूप पातळ आहे. ज्यांच्या शेतात तूर असते तिथे हरभरा लावू शकत नाही, हरभरा लागतच नाही. हे बघू शकता दुसऱ्याचं शेत आहे, आपलं पण शेत लवकर. हे ज्वारी आणि हरभरा आहे बघा. हे जे आहे हा ज्वारी, आदामध्ये हरभरा. आपल्या समोर जे लिंबाचं झाड दिसत आहे मोठं, ते वाला शेत आहे आपलं. आलं 2 मिनिटात पोहोचते आपण. फायनली मित्रांनो आपण आले आपल्या शेतामध्ये. हे बघू शकता ओपन रान, हे जे ओपन रान आहे इथं भुईमुग लावलेलं आहे, <clears throat> शेंगा. मग हे आहे हरभरा आणि लिंबा झाड आपलं. तर बघले आम्हाला शेत कसं आहे. लिंबाच्या झाडाखाली हे आहे आपल्या शेतातलं लिंबा झाड. लहानपणीच्या खूप आठवणी आहे तिथं. आम्ही लहान असतानापासूनच आहे झाड हे. येऊ त्या झाडाखाली खूप थंड सावली आहे. बकीट, औषधाचे डबे, एक हरभरा निर्बल आहे म्हणतात. आंबट खूप मस्त वाटतं शेतातला खायला. लय भारी वाटायला शेतात येऊन बसायला, शांत आहे सगळं वातावरण. बाजूच्या शेतात काम करायला मस्त थंड वारं सुटलेलं आहे. ऊन आणि उन्हामध्ये थंड वारं, लय भारी वाटायला.